नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA Live News Channel. Painganga नदीचा रौद्रवतार, नांदेड व यवतमाळ जिल्ह्यातील अनेक गावे पाण्याखाली. 14 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून सुरू झालेला हा पाऊस आजपर्यंत थांबायला तयार नाही आणि त्यातच इसापूर धरण पाण्याने 100% भरलेले आहे. त्यामुळे प्रशासनाला हे पाणी पैनगंगा नदीत सोडावे लागत आहे. त्यामुळे धरणाच्या खालील अनेक गावे पाण्याखाली गेलेली आहे. हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली आली आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे शेतीचे व वस्तूचे प्रचंड नुकसान झालेले आहे. अनेक रस्ते, पूल या पुराच्या पाण्याने नुकसानग्रस्त झालेले आहे. विदर्भ मराठवाड्याला जोडणारे अनेक रस्ते व पूल पाण्याखाली आलेले आहे. त्यामुळे या परिसरातील गावांचा संपर्क तुटला आहे. प्रशासन आवश्यक त्या ठिकाणी पूरग्रस्ताला मदत करत आहे. यामध्ये NDRFचे जवान आपापल्या जीवाची बाजी लावून पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवत आहेत. विदर्भ मराठवाड्यातील अनेक नेते आपापल्या परिसरातील गावाची पाहणी करत आहेत. 2005 व 6 नंतरचा प्रथमच पैनगंगा नदीचे रौद्र रूप धारण केलेले आहे. इसापूर धरणाचे 13ही दरवाजे उघडल्यामुळे धरणाच्या खालील बाजूस असणाऱ्या गावांना सावधानतेचा इशारा दिला आहे. पुराचे पाणी वाढतच आहे. त्यामुळे कोणीही घरावर बाहेर पडू नये असे प्रशासनाकडून वारंवार सांगितले जात आहे. पैनगंगा नदीचा रौद्रवतार, नांदेड व यवतमाळ जिल्ह्यातील अनेक गावे पाण्याखाली. 14 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून सुरू झालेला हा पाऊस आजपर्यंत थांबायला तयार नाही आणि त्यातच इसापूर धरण पाण्याने 100% भरलेले आहे. त्यामुळे प्रशासनाला हे पाणी पैनगंगा नदीत सोडावे लागत आहे. त्यामुळे धरणाच्या खालील अनेक गावे पाण्याखाली गेलेली आहे. हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली आली आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे शेतीचे व वस्तूचे प्रचंड नुकसान झालेले आहे. अनेक रस्ते, पूल या पुराच्या पाण्याने नुकसानग्रस्त झालेले आहे. विदर्भ मराठवाड्याला जोडणारे अनेक रस्ते व पूल पाण्याखाली आलेले आहे. त्यामुळे या परिसरातील गावांचा संपर्क तुटला आहे. प्रशासन आवश्यक त्या ठिकाणी पूरग्रस्ताला मदत करत आहे. यामध्ये NDRFचे जवान आपापल्या जीवाची बाजी लावून पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवत आहेत. विदर्भ मराठवाड्यातील अनेक नेते आपापल्या परिसरातील गावाची पाहणी करत आहेत. 2005 व 6 नंतरचा प्रथमच पैनगंगा नदीचे रौद्र रूप धारण केलेले आहे. इसापूर धरणाचे 13ही दरवाजे उघडल्यामुळे धरणाच्या खालील बाजूस असणाऱ्या गावांना सावधानतेचा इशारा दिला आहे. पुराचे पाणी वाढतच आहे. त्यामुळे कोणीही घरावर बाहेर पडू नये असे प्रशासनाकडून वारंवार सांगितले जात आहे. पैनगंगा नदीचा रौद्रअवतार, नांदेड व यवतमाळ जिल्ह्यातील अनेक गावे पाण्याखाली. 14 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून सुरू झालेला हा पाऊस आजपर्यंत थांबायला तयार नाही आणि त्यातच इसापूर धरण पाण्याने 100% भरलेले आहे. त्यामुळे प्रशासनाला ते पाणी पैनगंगा नदीत सोडावे लागत आहे. त्यामुळे धरणाच्या खालील अनेक गावे पाण्याखाली गेलेली आहे. हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली आली आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे शेतीचे व वस्तूचे प्रचंड नुकसान झालेले आहे. अनेक रस्ते, पूल या पुराच्या पाण्याने नुकसानग्रस्त झालेले आहे. विदर्भ मराठवाड्याला जोडणारे अनेक रस्ते व पूल पाण्याखाली आलेले आहे. त्यामुळे या परिसरातील गावांचा संपर्क तुटला आहे. प्रशासन आवश्यक त्या ठिकाणी पूरग्रस्ताला मदत करत आहे. यामध्ये NDRFचे जवान आपापल्या जीवाची बाजी लावून पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवत आहेत. विदर्भ मराठवाड्यातील अनेक नेते आपापल्या परिसरातील गावाची पाहणी करत आहेत. 2005 व 6 नंतरचा प्रथमच पैनगंगा नदीचे रौद्र रूप धारण केलेले आहे. इसापूर धरणाचे 13ही दरवाजे उघडल्यामुळे धरणाच्या खालील बाजूस असणाऱ्या गावांना सावधानतेचा इशारा दिला आहे. पुराचे पाणी वाढतच आहे. त्यामुळे कोणीही घरावर बाहेर पडू नये असे प्रशासनाकडून वारंवार सांगितले जात आहे. RAJHIRA Live न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.